मनोज जरांगे पाटलांनी 29 ऑगस्टला मुंबई रॅली निघणार असं सांगितलं होतं. मात्र आता 29 ऑगस्ट न सांगता मनोज जरांगे पाटलांनी वेगळीच तारीख सांगितलेली आहे. नेमकी ती तारीख कोणती आहे? मनोज जरांगे पाटलांनी तारीख नेमकी चेंज केली आहे का? आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मराठा आरक्षणासाठी आता समाजाला नेमकं कसं पेटून उठायचं आहे हेच तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी 2 वर्ष झाली आता लढा त्यांचा चालू आहे. उपोषण दरवेळेस करतायत, दरवेळेस सरकारचे लोक येत आहेत आणि त्यांना एक प्रकारे आश्वासन देऊन शांत बसवतायत. मनोज जरांगे पाटील सगळं काही ऐकून घेत आहेत, बघतायत, मंत्र्यांना वेगवेगळ्या सांगतायत आणि कशा प्रकारे आपल्याला आरक्षण घेण्यासाठी पुढं जायचं आहे या सगळ्या गोष्टी ते समजावून सांगतात आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे या सगळ्या गोष्टीमधून बाहेर पडतात. मात्र हे आपण पाहिलं, या सगळ्या गोष्टी झाल्या, मात्र आता तारखेसंदर्भात काय आहे? मनोज जरांगे पाटलांनी नेमकी तारीख बदलली आहे का आंदोलनाची? मुंबई रॅली जी निघणार आहे ती तारीख बदलली आहे का? आणि मुंबई रॅलीमध्ये नेमकं कोणाकोणाला जायचं आहे हा प्रश्न आता बऱ्याच लोकांना पडलेला आहे. कारण आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावर 29 ऑगस्ट तारखेला मुंबईला जायचं आहे अशा प्रकारचं बरेच लोक सांगतायत आणि काही लोक असे सुद्धा सांगतायत की 29 ऑगस्ट न जाता 28ला जायचे, 27ला जायचे, 26ला जायचे, अशा प्रकारच्या गोष्टी आता पुढे येताना दिसत आहेत. आणि कुठंतरी विशिष्ट लोकंसुद्धा याच्यामध्ये आता लवकरच मुंबईला निघायचं आहे म्हणून सगळ्या गोष्टी करतायत. तसं पाहायचं झालं तर 2 वर्ष झालं हा लढा चालू आहे आणि मनोज जरांगे पाटलांचा लढा चालू असल्यामुळे कुठंतरी मराठा समाजातील तरुणांना, मराठा समाजातील लोकांना आता या लढ्याला साथ द्यायची आहे. कारण आपण एक वेळेस जाऊन आलेलो आहोत, त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहोत ज्या ठिकाणी आपल्याला आरक्षणाचा खरा मार्ग दिसला असता. आपण जर त्यावेळेस मुंबई जॅम केली असती आणि आपल्या समाजानं जर त्यावेळेस मुंबई जॅम केली असती तर नक्कीच हा समाज पुढे गेला असता असं मनोज जरांगे पाटलांना वाटते. आणि म्हणून आता मनोज जरांगे पाटील हे थांबणार नाहीयेत. त्यांनी सांगितलेले 29 ऑगस्ट म्हणलं की 29 ऑगस्ट धरू नका, तर तुम्ही आजपासून मनस्थिती तुमची बनवा. तुम्ही आजपासून तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठाम करा की आम्हाला मनोज जरांगे पाटलांसोबत किंवा आम्हाला आरक्षण घ्यायला जायचे, आम्हाला कोणाला सपोर्ट करायला जायचं नाही, आम्हाला कोणाला विरोध करायला जायचं नाही किंवा आम्हाला कोणाचाही हक्क चोरायला जायचं नाही, तर आमचा हक्क आम्हाला मागायला जायचं आहे असं तुमच्या मनामध्ये ठाम करा. आणि ज्यावेळेस तुम्ही हे सगळं मनामध्ये तुम्ही ठाम करता त्याच वेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं मुंबईला येऊ शकता.
नाहीतर आज काही लोक आहेत जे नुसतं म्हणतायत मराठा आरक्षणासाठी मुंबईला जायचं, मराठा आरक्षण आणायचं, मराठा आरक्षणासाठी कुठंतरी आपल्याला काहीतरी करायचं, मात्र ते लोक काहीही करत नाही आहेत. आणि आज याच्यामुळे मनोज जरांगे पाटलांना जर खऱ्या अर्थानं साथ द्यायची असेल तर हा शेवटचा लढा म्हणून समजावा लागेल. जरांगे पाटील म्हणतील सुद्धा की हा एक शेवटचा पर्याय राहिलेला आहे आता, आणि हा शेवटचा पर्याय सोडून बघायचा आहे, बाण सोडून बघायचा आहे. आणि जर बाण बसला तर आपलं कल्याण आहे, आणि जर बाण नाही बसला तर समाजाचं कल्याण नाही आहे, अशा प्रकारची गोष्ट आहे. आणि याच्यामुळे बाण बसण्यासाठी धनुष्यबाण तयार लागतो, आणि धनुष्यबाणाची दोरी जर थोडीही तुटलेली असली किंवा दोरी जर लूज असली तर बाण हा बसणार नाही. त्याच्यामुळे आजपासूनच दिमाकाची दोरी ही मराठा समाजाच्या लोकांनी ठरवायला पाहिजे आणि कुठंतरी ताण देऊन त्या दोरीला एकत्रित उभं राहून सगळ्या समाजानं उभं राहून मनोज जरांगे पाटलांना साथ द्यायला पाहिजे. अशा प्रकारची मनस्थिती आता मनोज जरांगे पाटलांची झालेली आहे. आणि याच्यामुळे 29 ऑगस्ट तुम्ही गृहीत न धरता तुम्ही आजपासून मनस्थिती बनवायला पाहिजे. आजपासून आपल्याला कुठेतरी जायचं आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला साथ द्यायची आहे. आणि म्हणून आजपासून जर तुमची तयारी केली तर नक्कीच तुम्ही 29 ऑगस्टला जाणार आहात. आणि 29 ऑगस्टला गेल्यानंतर पुढचा विचार नाही आहे. जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत वापस फिरायचं नाही आहे, जोपर्यंत या सगळ्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत माघारी फिरायचं नाही आहे, अशा प्रकारची मनस्थिती पाटलांची आहे. आणि या गोष्टीमुळे कुठंतरी आता जर रान पेटवायचं असेल, कुठंतरी मुख्यमंत्र्याला दाखवायचं असेल मराठा समाज काय चीज आहे, तर या सगळ्या व्यक्तींनी पेटून उठायला पाहिजे, मराठा समाजातल्या लोकांनी पेटून उठायला पाहिजे, तरच या सगळ्या गोष्टी साध्य होतील. आणि साध्य जर करायच्या असतील तर आजपासून तुमची मनस्थिती बनवावी लागेल. आम्हाला कुठंतरी जायचं आहे, मनोज जरांगे पाटलांसोबत या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि केल्यानंतरच आम्हाला हे सगळं फळ भेटणार आहे, आमच्या मुलाबाळांना कुठंतरी फळ भेटणार आहे आणि म्हणून तयार होणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टीबाबत, मनोज जरांगे पाटलांच्या रॅलीबाबत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.